नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण आज ऑटो पार्ट्सच्या कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत, जे की छोट्याल्या छोट्याल्या वस्तू बनवून एक मोठमोठ्या कंपन्यांना ह्या ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते, आपला माल सप्लाय करण्याचं काम करते. तर या अशा आपणाला ऑटो पार्ट्समध्ये छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. बघा, कुठल्याही हिरोच्या असो किंवा टाटाच्या असो किंवा अशोक लेलँडच्या असो, मोठमोठ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा आपण जर अशा छोट्या छोट्या पार्ट बनवणाऱ्या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली, थोडंसं वेगळा बिझनेस जर लक्षात धरून जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्यात चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळू शकतो. का तर त्याचं कारण असं असू शकतं की समजा जर कुठल्याही एखाद्या कंपनीच्या अशोक लेलँडच्या जर गाड्या नाही विकल्या गेल्या तरी आपल्याला काही फरक पडणार नाही, किंवा टाटाच्या गाड्या नाही विकल्या एक प्रकार एक वेळेस तरी काय आपल्याला फरक पडणार नाही, किंवा हिरोची गाडी नाही विकली तरी आपल्याला काही फरक पडणार नाही. का तर या ऑटो पार्ट्समध्ये पण कंपन्या आपण कंपन्यामध्ये जे इन्व्हेस्टमेंट करतो तर ह्या ऑटो पार्ट्स कंपन्या बऱ्याच कंपन्याला क्लायंट केलेल्या असतात, बरोबर. ह्या कंपन्या बऱ्याच कंपन्यांना आपला माल पुरवठा करताना दिसतात. तर मग आपल्याला अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं की जे ऑटो पार्ट्स बनवताना कंपन्या काम करताना दिसतात. म्हणजे ही कंपनी नाही जर चालली तरी चालेल, ती कंपनी चालेल, ती नाही चालली तर ती चालेल, पण ही खूप साऱ्या कंपन्यांना आपला माल प्रोव्हाइड करण्याचं काम करते. म्हणजे कंपनी ही कंपनी कधीच बंद पडू शकत नाही किंवा ही कंपनी कधीच डाऊन जाऊ शकत नाही, कारण की या कंपनीला खूप क्लायंट असतात आणि या कंपनी दुसऱ्या कंपन्यांसाठी या कंपनीला काम करणं हे गरजेचं आहे. म्हणून आपल्याला अशा ऑटो पार्ट्स कंपनीमध्ये निवडायचे आणि ऑटो पार्ट्सच्या कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर त्यात सर्वात प्रथम जर बघितली कंपनी आपण तर क्रॅट क्राफ्ट्समॅन ऑटोमेशन लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, अडतीसशे चौवेचाळीस इतकी या स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका पाच दिवसाचा विचार जर केला तर जवळपास आपल्याला चार ते पाच पर्सेंट इतका आपल्याला हा स्टॉक डाऊन जाताना सुद्धा दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला वीस पर्सेंट इतका हा स्टॉक डाऊन जाताना दिसतो. मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला लिस्ट कधी कंपनी झालेली आहे? मार्केटला कंपनी लिस्ट झाली दोन हजार एकवीसमध्ये, बरोबर आहे. एकवीसपासून जर बघितलं तर या कंपनीनं आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून द्यायला दिसतो. दोन वर्षामध्ये कंपनीने जवळपास आपल्याला अडीचशे पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो दोनच वर्षामध्ये. आणि एका रेंजमध्ये स्टॉक कन्सॉलिडेट आहे, एका रेंजमध्ये स्टॉक चालताना दिसतो. आणि आता आपल्याला हा आता स्टॉक कुठेतरी डिस्काउंटही सुद्धा मिळतो, तर या डिस्काउंटचा सुद्धा आपण फायदा घेऊ शकतो. या डिस्काउंटचा पण आपण बेनिफिट घेऊ शकतो. जवळपास तीस पस्तीस पर्सेंट इतका आपल्याला ही कंपनी डाऊन सुद्धा जाताना दिसते, आपल्याला डिस्काउंटला सुद्धा दिसते. म्हणजे चांगला पद्धतीचा स्टॉक आपण गृहीत धरू शकतो. बघा मित्रांनो, कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला तर एक आपल्याला आठ हजार करोड इतका कंपनीचा मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितलं तर आपल्याला फक्त पंचवीसचा स्टॉकचा पी दिसतो, बरोबर आहे. म्हणजे एक स्टॉकचा पी जर बघितला तर खूप कमीमध्ये दिसतो आपल्याला, एक स्वस्तामध्ये आपल्याला स्टॉक हा पडताना दिसतो.
डिव्हिडंड सुद्धा ते कंपनी झिरो पॉईंट एकोणतीस पर्सेंट इतकं. आर ओ सी कंपनीचा बघितला तर वीस पर्सेंट आणि आर ओ बघितला तर जवळपास आपल्याला एकोणीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला दहाचा दिसतो. कंपनीचं काय बघणं गरजेचं आहे? तर कंपनीचं सेल बघणं गरजेचं. अकराशे करोड, चौदाशे करोड, अठराशे, चौदाशे, पंधराशे, बावीसशे, एकतीसशे आणि चार हजार इतका कंपनीचं सेलमध्ये ग्रोथ होताना आपल्याला दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट बघू शकतो ऐंशी करोड, बत्तीस, सत्त्याण्णव, चाळीस, सत्त्याण्णव, एकशे त्रेसष्ट, दोनशे एक्कावन्न आणि तीनशे सत्तेचाळीस इतका आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ दिसते आणि सेलमध्ये पण ग्रोथ दिसते. कंपनीवर जर कर्जाचा विचार केला तर पंधराशे करोड इतका कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह पण पंधराशे बारा करोड इतकं यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर प्रमोटरकडे जवळपास चोपन्न पंचावन्न पर्सेंट इतकी होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास साडेबारा पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सतरा पर्सेंटपर्यंत आहेत. आणि पब्लिककडे जर विचार केला मित्रांनो तर खूप फक्त कमी आहेत, पंधरा पर्सेंट इतकी आपल्याला पब्लिककडे होल्डिंग आहे. म्हणजे खूप चांगला स्टॉक आहे. जिथं आपल्याला पब्लिक कमी असते इथं अशा जागी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. बघा, या लोकांनी आपली होल्डिंग वाढवताना दिस दिसताना दिसत आहे आपल्याला. बघा, चांगल्या पद्धतीने फॉरेन इन्व्हेस्टर बारा ते साडेबारा पर्सेंट म्हणजे खूप चांगली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली फॉरेन इन्व्हेस्टरने सुद्धा आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा चांगली या प्रकारची या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवली. तर या कंपनीवर आपली सतत नजर नजर असू द्या, कारण की ॲटो पार्ट्समध्ये कंपन्या काम करताना दिसतात, गाड्या बनवण्याच्या पार्टमध्ये कंपन्या काम करताना दिसतात. म्हणजे भविष्यात चांगल्या पद्धतीने ह्या कंपन्या स्कोप आणण्या आणू शकतात, आपली ग्रोथ वाढवू शकतात. बघा, नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर N D R auto components limited या कंपनीबद्दल बघूया. सातशे ऐंशी इतकी आपल्याला स्टॉकची प्राइस दिसते. एका महिन्यात जर बघितलं तर एकदम फ्लॅट दिसतो, फक्त दोन पर्सेंट इतकं आपल्याला वाढताना दिसते. सहा महिन्यात जर बघितलं तर पंचेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला स्टॉक वाढताना दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली ही कंपनी एकतीस जुलै दोन हजार वीस, म्हणजे पूर्ण वीस, एकवीस, बावीस, म्हणजे तीन वर्ष कंप्लीट झाले आणि तीन वर्षामध्ये कंपनी अकराशे अठ्ठ्याऐंशी पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिला. मित्रांनो बघा, प्रत्येक वेळेस सांगतो आपण की जी कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत आहे आणि ज्या की कंपनीचे प्रत्येक वेळेस नंबर चांगले येतात अशा कंपनीमध्ये आपल्याला टिकून राहायचं आणि अशा कंपनीमध्ये आपल्याला होल्ड करायचं. बघा, प्रत्येक वेळेस या कंपनीचे नंबर चांगले येत आहेत आणि प्रत्येक या कंपनी फक्त जास्तीत जास्त पाच, दहा, पंधरा ते वीस पर्सेंटच्या आसपास जास्तीत जास्त गिरावट या कंपनीमध्ये होते. त्याच्यापेक्षा जास्त या कंपनीची गिरावट होत नाही, जास्त कंपनी खाली पडत नाही, जास्त स्टॉकची स्टॉक जास्त खाली प्रमाणात जात नाही. लय खूप तर खूप जास्त जास्त जर बघितलं तर फक्त वीस पर्सेंट इतका डाऊन जाताना आपल्याला हे स्टॉक दिसतो. याच्या याच्या पलीकडे जास्त जात नाही डाऊन. आणि रेंज बघितली तर या चार्टमध्ये जर बघितलं तर खूप असा चांगला चार्ट एकदम आहे. आणि मित्रांनो बघा, कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करते. कंपनी जर प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत असेल तर चार्ट वरच्या वर जाणारच आणि प्रॉफिटेबल कंपनी ही पर्सेंटेजमध्ये आपली ग्रोथ आणून देणार नाही.
म्हणजे याच्यात काही शंका नाही कुठल्या गोष्टीची की जे कुठलीही कंपनी जर परफॉर्मन्स चांगला करत असेल, नंबर जर चांगले करत असेल आणि त्याच्या बिझनेसवर जर दम असेल तर खरोखर ती कंपनी आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न दिल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. बघा, कुठल्याही कंपनीमध्ये अशी जर रेंज असेल एखादी तर त्या रेंज आणि प्रॉफिट जर चांगला असेल तर शंभर टक्के आपण त्या स्टॉकमध्ये आपली कॅपिटल ॲड करू शकतो आणि आपण त्या स्टॉकसोबत आपण चालू शकतो लॉंग टर्मसाठी. बघा, प्रत्येक वेळेस बघितलं तर या आपल्याला या चार्टमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते. आता या कंपनीचं फंडामेंटलवर आपण नजर, कंपनीचं फंडामेंटल जर बघितलं तर मार्केट कॅप किती आहे कंपनीचा? फक्त नऊशे सव्वीस करोड. मी काय सांगितलं की जेवढी छोटी कंपनी तेवढं प्रॉफिटेबल आपल्याला त्याच्यामधून तेवढं बेनिफिट मिळतं. जेवढी हाय रिस्क तेवढीच आणि रिटर्न पण तेवढा हाय मिळू शकतो आपल्याला. की एवढी छोटी कंपनी पण या कंपनीचा सगळ्या गोष्टीचा जर चांगला विचार केला तर कंपनीचा बिझनेस पण चांगला आहे आणि कंपनी पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. पीचा विचार करू, फक्त पंचवीसचा पी आहे. मित्रांनो बघा, इथेही आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपल्यासाठी अतिउत्तम इथे इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी आहे आपल्याला. झिरो पॉईंट बत्तीस पर्सेंट इतकं सुद्धा कंपनी डिव्हिडंड सुद्धा ती इतकी छोटी कंपनी असून एक हजार करोड मार्केट कॅप सुद्धा नाही अजून, तरी पण डिव्हिडंड सुद्धा येते. म्हणजे हे डिव्हिडंड भविष्यामध्ये आपण एक पाच दहा वीस वर्षापर्यंत होल्ड जर स्टॉक केला तर आपल्याला त्या डिव्हिडंडचा खूप सारा आपल्याला बेनिफिट सुद्धा मिळू शकतो. बघा, आर ओ सी कंपनीचं जर बघितलं तर सोळा पर्सेंट इतकं आहे आणि आर ओ ई बघितलं तर चौदा पर्सेंट इतकं. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू सुद्धा आपल्याला दहाचा दिसतो. आता बघा, छोटी कंपनी आहे ना, मग छोटी कंपनी पण आता सेल कशा पद्धतीने करेल? आता सेल जर चांगला करत असेल तरच तो चार्ट इथल्या वर चालला आणि तेवढाच ती कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळून द्यायली. आपल्याला सेल बघायचा आता वाढतो की कमी होतो. सेल बघितला तर आपल्याला सत्त्याण्णव करोड इतका, एकशे चौदा करोड इतका, त्यानंतर दोनशे तेहतीस करोड, त्यानंतर तीनशे त्र्याण्णव करोड आणि पाचशे छप्पन करोड इतका आपल्याला कंपनी सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते. बघा, एक पॉईंट आपला क्लिअर झाला. सेलमध्ये इथली जर ग्रोथ असेल डायरेक्ट सत्त्याण्णव एकशे चौदा, एकशे चौदाहून डायरेक्ट दोनशे तेहतीस, ते दोनशे तेहतीसहून डायरेक्ट तीनशे त्र्याण्णव आणि पाचशे छप्पन, म्हणजे इतक्या मोठ्या भयानक तेजीमध्ये कंपनी आपल्याला सेलमध्ये सेल करताना दिसते. मग साहजिकच इतका सेल करत असेल तर नेट प्रॉफिट पण ही कंपनी चांगलं जनरेट करताना आपल्याला दिसून येईल. नेट प्रॉफिटवर आपण नजर टाकू शकतो. सात करोड, नऊ करोड, पंधरा करोड, अठ्ठावीस करोड आणि सदतीस करोड. म्हणजे बघा, दोन्ही पण पॉईंट आपले क्लिअर झाले. सेल पण चांगल्या पद्धतीने कंपनी ग्रो करताना दिसते आणि प्रॉफिटही सुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसते. सुरुवातीला सिंगल डिजिटमध्ये होती, आता डबल डिजिटमध्ये नंबर आलेत कंपनीचे, कारण की कंपनी खूप छोटी आहे ना. एक नऊशे करोड कंपनी म्हणजे काय, त्याला कोणताही ऑपरेटर त्या कंपनीला हे करू शकतो. पण एवढी कंपनी छोटी असताना सुद्धा नेट प्रॉफिट आणि सेल कंपनी चांगल्या पद्धतीनं नंबर इन्क्रीज करताना आपल्याला दिसून येते. बघा, या बॅलन्स शीटवर जर नजर टाकली आपण, कर्जाचा विचार जर केला तर कंपनीवर कर्ज फक्त बत्तीस करोड इतका कर्ज आहे कंपनीवर. आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितला तर दोनशे बावीस करोड इतका रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज खूप कमी आहे. चौदा चौतीस करोडवरून कंपनीनं कर्ज आपलं थोडंसं कमी केलेलं दिसतंय या यावेळेस बत्तीस करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसते.
शेअर होल्डिंग पॅटर्न जर नजर टाकला तर आपल्याला त्र्याहत्तर पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट एक पर्सेंट इतके दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टरची एंट्री या कंपनीमध्ये नाही. आणि पब्लिककडे जर विचार केला तर आपल्याला सव्वीस पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळपास सत्तावीस पर्सेंट इतकं आपल्याला होल्डिंग दिसते. कोणाची तर पब्लिकची, म्हणजे प्रमोटर चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये आपल्याला अवेलेबल दिसतो. कंपनी छोटे छोटे पार्ट बनवताना दिसते आणि कंपनी एकदम चांगल्या पद्धतीने एका रेंजमध्ये स्टॉक आपल्याला कन्सोलिडेट करताना दिसतो. म्हणजे एक रेंज आहे आणि ह्या रेंजमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. कंपनीचा जर विचार केला तर प्रत्येक पॉईंट, प्रत्येक वर्षी, प्रत्येक कंपनीचे क्वार्टरला रिझल्ट चांगल्या पद्धतीने येताना दिसत आहेत आपल्याला. जोपर्यंत कंपनी चांगला चांगला परफॉर्मन्स करताना दिसेल, जो कं जोपर्यंत कंपनी आपला प्रॉफिट चांगल्या पद्धतीने जनरेट करताना दिसेल, तोपर्यंत हा स्टॉक रुकू शकत नाही, हा स्टॉक थांबू शकत नाही. तोपर्यंत चांगल्या गतीनं, चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक वाढू शकतो, म्हणजे भयानक रिटर्न आणखीनही सुद्धा देऊ शकतो. तर यासाठी ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर आपण या स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी तर चालूच शकतो, पण ज्याच्याकडे कोणाकडे जर नसेल तर त्या एंट्री पण घेऊ शकतो. आणि लेवलची काळजी करायचं काम नाही, लेवल बघायची आवश्यकता नाही. आता कुणाचं म्हणणं काय की एक ऑल टाईम हायवर हा स्टॉक आहे, बरोबर आहे, एकदम वर गेलेला स्टॉक दिसतो आपल्याला, की हा जर थोडासा क्रॅश जर वाटला आपल्याला एक तीस चाळीस टक्के, पण मित्रांनो जे कुठलीही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करते ती कंपनी डाऊन होत नाही. आता डाऊन जरी मार्केट चाललं तरीही डाऊन होत नाही, का तिचं प्रॉफिट चांगल्या पद्धतीने येते. आणि जर चार्ट जरी डाऊन होता, मार्केट जरी गिरावट पडलं तर त्यांना इन्व्हेस्टर लोक खाली पडू देत नाहीत. कारण की जसं जसं थोडं थोडं जर खाली स्टॉक आला चांगला तर त्याच्यामध्ये आणखीन इन्व्हेस्टमेंट वाढते, लोक त्याच्यामध्ये आणखीन आपली कॅपिटल ॲड करतात. मग त्यामुळे काय होतं, तो स्टॉक आणखीन वाढ वाढत चालतो आणि तो का स्टॉक भयानक तेजीमध्ये राहतो. म्हणजे चांगला स्टॉक कुठलाही आपल्याला छोट्या लेवलला मिळत नाही आणि ती आपल्याला गिरावटसुद्धा चांगल्या स्टॉकमध्ये जास्त प्रमाणात होताना दिसत नाही कधीच. याचं कारणच असं, चांगला स्टॉक हा चांगला नेहमी तेजीमध्येच राहतो आणि तो आपल्याला डाऊन जाताना दिसत नाही आणि आपल्याला खालच्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करावी अशी लेवल आपल्याला मिळत नाही आणि तो जातो वर आणि वरच्या दिशेनं चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसतो. तर त्यासाठी आपल्याला चांगला स्टॉक आला असेल, आपल्या नजरेसमोर जर दिसला तर कुठेही आणि कधीही थोडीशी आपल्याला कॅपिटल टाकून त्या आपल्याला कंपनीमध्ये आपला भाग घ्यायचा आहे, आपला त्या कंपनीमध्ये आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची. नेक्स्ट कंपनी बघितलं तर सोना बी एम डब्ल्यू या कंपनीबद्दल पण आपण बरेच वेळेस डिस्कस केलेले. सहाशे एकावन्न रुपये इतकी आपल्याला प्राइस दिसते. एका महिन्यात जर बघितलं तर एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली होती दोन हजार एकवीसमध्ये आणि तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीला आपल्याला अठ्ठ्याहत्तर पर्सेंट इतका रिटर्न मिळून दिला. एक वेळेस अशी होती की सुरुवातीला कंपनी खूप तेजीमध्ये होती आणि जवळपास एकाच वर्षामध्ये या कंपनीनं एक पाच ते सहा महिन्यामध्ये एकशे सोळा पर्सेंट इतका रिटर्न दिला होता आणि ही या कंपनीची गिरावट चांगल्या पद्धतीने होताना दिसली आपल्याला. जवळपास ही कंपनी पन्नास टक्के इतका खाली हा चार्ट पडलेला होता, डार्क स्टॉक पडलेला होता. आणि तेव्हापासून जर रिकवर जर झाला असेल तर या कंपनीनं एकाच वर्षामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. जवळपास बघू शकतो आपण एक हाय जर बघितलं तर पन्नास ते साठ पर्सेंट इतकं आपल्याला आता रिटर्न कंपनी मिळवून देताना दिसते. म्हणजे आता कुठेतरी कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. हे लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. एक पार्टमध्ये काम करताना दिसते कंपनी आणि एक बिझनेसचा कंपनीचा बिझनेस चांगला असल्यामुळे ही कंपनी आणखीन चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. कारण की कमी दिवसामध्ये जर ज्या कुठल्याही कंपनीला कमी दिवसामध्ये जर जास्त रिटर्न मिळवून दिला तर तो नक्कीच स्टॉक चांगल्या पद्धतीने असू शकतो. एवढंच असतं की एवढं खाली जाण्याचं कारण एवढंच आहे की फक्त या या कंपनीला कमी दिवसात जास्त रिटर्न मिळवून दिला होता, त्यामुळेच या लोकांनी इथं थोडीशी आपली प्रॉफिट बुकिंग केलेली आहे. आणि प्रॉफिट बुकिंगचं कारण हे आपल्यासाठी संधी असते. ज्या लोकांनी प्रॉफिट बुकिंग केली त्या लोकांसाठी इथं संधी आहे की इथे आणखीन आपण इन्व्हेस्टमेंट अशा स्टॉकमध्ये करू शकतो आणि लॉंग टर्मसाठी चालू शकतो. मार्केट कॅपचा जर विचार केला तर एक अडतीस हजार करोड इतकं मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितलं तर सत्याहत्तरचा दिसतो. आर ओ सी बघितलं तर बावीस पर्सेंट, आर ओ बघितलं तर आपल्याला अठरा पर्सेंट इतका दिसतो. म्हणजे लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आपल्यासाठी राहू शकतो. सेल कंपनीचा जर बघितला तर सेलमध्ये बघितलं तर सहाशे बारा करोड, सहाशे नव्याण्णव करोड, एक हजार करोड, पंधराशे करोड, एकवीसशे करोड, सव्वीसशे करोड आणि तीन हजार करोड इतकं आपल्याला सेलमध्ये दिसते. नेट प्रॉफिट जवळजवळ नजर टाकली तर अठ्ठ्याहत्तर करोड, एकशे त्र्याहत्तर, त्याच्यानंतर तीनशे साठ, दोनशे पंधरा, तीनशे ब बासष्ट, त्यानंतर तीनशे पंच्याण्णव आणि चारशे नव्वद इतका आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा या कंपनीचा ग्रोथ दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो तीनशे शहाऐंशी करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे. अठराशे सत्तेचाळीस करोड इतकं या कंपनीकडे रिझर्व्ह सुद्धा अवेलेबल दिसतो. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर टाकलं तर एकोणतीस पॉईंट एकाहत्तर पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग आहे. प्रमोटर होल्डिंग कमी आहे मित्रांनो या कंपनीमध्ये, पण फॉरेन इन्व्हेस्टर बघू शकतो आपण किती आहेत, बत्तीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर एक सत्तावीस पॉईंट नव्वद पर्सेंट म्हणजे अठ्ठावीस पर्सेंट. आणि पब्लिक जर विचार केला तर फक्त या कंपनीमध्ये आपल्याला पब्लिक नऊ ते साडेनऊ पर्सेंट इतकी आपल्याला दिसते. म्हणजे या इन्व्हेस्टर लोकांनी खूप सारा या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली, खूप सारा माल उचलून घेतलेला आहे, त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. म्हणजे आपण या कंपनीवर भरोसा करू शकतो. फक्त या कंपनीमध्ये एवढंच आहे, थोडीशी कंपनी मोठी आहे तर आपली कॅपिटल थोडी जरा मोठ्या प्रमाणात असली तर आपल्याला चांगला इथून रिटर्न मिळू शकतो. एक तर पाच दहा हजारांना नाही, थोडीशी या कंपनीमध्ये कॅपिटल थोडी चांगली असू द्या. ऑटो पार्ट्समध्ये कंपनी काम करताना दिसते, पण कंपनीचं मार्केट कॅप थोडंसं मोठं असल्यामुळं थोडी आपल्याला या कंपनीमध्ये कॅपिटल आपली मोठी असावी. एक चार पाच हजार टाकून या कंपनीमध्ये वेल्थ नाही क्रिएट होणार, कारण की थोडंसं मार्केट कॅप जास्त आहे. तर या कंपनीमध्ये दहा वीस हजार जरी आपण टाकले थोडेसे तरी आपल्याला एक चांगल्या पद्धतीने रेंज मिळू शकते. कारण की इथून पुढं ही कंपनी चांगल्या पद्धतीने स्कोप घेऊ शकते, कारण की मोठी इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये लोकांनी, मोठमोठ्या लोकांनी हे इन्व्हेस्टमेंट करून ठेवली, याचा अर्थच की नक्कीच या कंपनीसोबत काहीतरी चांगलं होणार आहे, या कंपनीला चांगला स्कोप भविष्यामध्ये येऊ शकतो. तर या स्टॉकवर आपली नजर असू द्या.
नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर पावना इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल पण आपण ऑलरेडी बघितलं तर पाचशे पंधरा रुपये इतका आपल्याला स्टॉकचा प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये बघितलं तर आपल्याला तीन पर्सेंट इतका हा स्टॉक आपल्याला पॉझिटिव्हमध्ये जाताना दिसतो. मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली? मार्केटला कंपनी लिस्ट झाले सव्वीस मार्च दोन हजार एकवीस, बावीस तेवीस म्हणजे कंपनीला दोन ते अडीच वर्ष कंप्लीट झालेत आणि अडीच तीन वर्ष पकडून चला, तीन वर्ष कंप्लीट झालेत आणि तीन वर्षामध्ये कंपनीनं पाचशे तेवीस इतका रिटर्न दिला. मित्रांनो बघा आणि चार्टकडे बघा, कुठेही आणि कधीही आणि कुणीही जर इन्व्हेस्टमेंट केली या कंपनी तर फक्त आतापर्यंत या कंपनीला प्रॉफिट आणि प्रॉफिटच मिळवून दिलेलं दिसतं आपल्याला. या कंपनीमध्ये जास्त गिरावट नाही. या कंपनीमध्ये हा स्टॉक कधीच क्रॅश झालेला आतापर्यंत नाही. का तर कंपनीचं प्रॉफिट चांगलं आहे आणि कंपनीचं एक बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे आणि प्रॉफिटेबल कंपनी असल्यामुळं चार्ट खाली येण्याची या कंपनीमध्ये जास्त शक्यता नाही. एक छोटा विचार करू शकतो, कमी दिवसामध्ये इतकाला जर रिटर्न जर डबल जर सी ए जी आर जर बघितला या कंपनीचा तर जवळपास तीन वर्षामध्ये एक पाचशे पर्सेंटपेक्षाही जास्त, म्हणजे हंड्रेड पर्सेंटपेक्षा कितीतरी जास्त, जवळपास दोनशे पर्सेंट इतका ही कंपनी रिटर्न मिळवून देताना दिसते. म्हणजे एवढा रिटर्न कुठल्या कंपनीमध्ये येतो तो किती छोट्या छोट्या कंपनीमध्ये येतो आणि ऑटो पार्ट्स कंपनी बनवताना दिसते. म्हणजे या कंपनीचा बिझनेस जास्त प्रमाणात दिसत नाही, जास्त प्रमाणात हा बिझनेस नजरेसमोर येत नाही आणि या अशा बिझनेसमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. या कंपनीच्या आपण एक वेळेस फंडामेंटलवर चेक नजर टाकूया. आणि कंपनीचा जर मार्केट कॅप जर विचार केला तर फक्त सहाशे पंचवीस करोड इतका कंपनीचा मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मायक्रो कॅप कंपनी म्हणलं तरी हे चालते. स्टॉकचा पी जर बघितला तर एकोणपन्नासचा आपल्याला स्टॉकचा पी दिसतो. कंपनी डिव्हिडंड सुद्धा देते. इतकी छोटी कंपनी असून झिरो पॉईंट एकोणीस पर्सेंट इतकं कंपनी डिव्हिडंड सुद्धा देते. आर ओ सी बघितला तर अकरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर ते आपल्याला तेरा पर्सेंट इतकं दिसतं. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दहाचा दिसतो. मित्रांनो एवढी छोटी कंपनी बघा, सहाशे करोड कंपनीचं फक्त मार्केट कॅप आहे आणि सहाशे कं करोडच्या कंपनीच्या मार्केट कॅपनं सेल कशा पद्धतीने मिळवावा हे आपण बघू शकतो. सेलमध्ये जर ग्रोथ असेल तरच हे कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. सेलमध्ये बघू आपण की सेल एकशे ऐंशी करोड, त्याच्यानंतर दोनशे अठरा करोड, तीनशे बारा करोड, तीनशे एकोणसाठ करोड आणि तीनशे वीस करोड, म्हणजे कंपनीचा एक पॉईंट आपला क्लिअर झालेला आहे. सेलमध्ये कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर आपला इन्क्रीज करताना दिसते. नेट प्रॉफिटवर बघितलं सहा करोड, सात करोड, नऊ करोड, नऊ आणि नऊवरून डायरेक्ट पंधरा करोडवर, म्हणजे दोन्ही पण पॉईंट चांगल्या पद्धतीने कंपनीनं आपल्याला दाखवून दिलेले आहेत. सेल पण चांगली करते आणि कंपनी नेट प्रॉफिट पण चांगला करते, त्याचमुळे कंपनीचा चार्ट पण वर जाणार जाताना आपल्याला दिसून येतो. कंपनीवर कर्जाचा विचार केला तर कर्ज बघू शकतो एकशे तेरा करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे आणि छप्पन करोड यांच्याकडे रिझर्व आहे. मित्रांनो या कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त आहे, तर हे पॉईंट आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल हा स्टॉक तर त्या आपल्या कर्जावर या लक्ष असू द्या, जेणेकरता ही कंपनी जर आणखीन जर कर्ज थोड्या जर प्रमाणात वाढवताना दिसेल आणि जर कंपनीचे जर नंबर जर डाऊन आले तर भयानक या स्टॉकमध्ये गिरावट होऊ शकते. का तर हा स्टॉक एकदम छोटा आहे, ही कंपनी एकदम छोटी आहे, तर याच्यामध्ये मोठी गिरावट होऊ शकते. त्याचं कारण आहे की मोठी रिस्क असू शकते या स्टॉकसोबत, तर थोडी आपली कॅपिटल थोडी आपल्या हिशोबानं या कॅप स्टॉकमध्ये आपली कॅपिटल ॲड करायची, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. आता इथं कर्ज किती आहे कंपनीचं? कर्ज आहे एकशे तेरा करोड आणि रिझर्व्ह किती यांच्याकडे फक्त तर छप्पन करोड रिझर्व्ह आहे, बरोबर आहे. आता हे जर कर्ज जर वाढलं आणि आणि यांचा रिझर्व्ह आणखीन जर थोडा कमी झाला तर ही कंपनी जरा जास्त धोक्यात असू शकते, कारण की कंपनी छोटी आहे आणि कंपनीचं कर्ज जर वाढताना दिसत असेल तर ते जीवापेक्षा ते मोठं दिसतंय ना, त्या कर्ज मोठं दिसते म्हणजे काय होतं नेमकं. आणि त्या जर सिच्युएशनमध्ये या कंपनीत जर नंबर जर डाऊन आले, रिझल्ट जर चांगला कंपनीचा नाही वाटला आपणाला किंवा नंबर डाऊन आले आणि अशा सिच्युएशनमध्ये कंपनीनं कर्ज वाढवलेलं आहे, बरोबर आहे, आणि रिझर्व्ह कमी, अशा सिच्युएशनमध्ये काय होतं की छोटा स्टॉक आहे ना तर मग एकदम सडनली खाली पडू शकतो, एकदम जास्त प्रमाणात तेजीमध्ये खाली येण्याची शक्यता अशा स्टॉकमध्ये असते आणि एक मोठी रिस्क असते. त्यासाठीच आपण छोट्या कंपनीला का म्हणतो की हाय रिटर्न हाय रिस्क. जर कंपनी जर परफॉर्मन्स चांगली पद्धतीने केला तर खूपच रिटर्न मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये तेवढीच रिस्क सुद्धा असू शकते. मग छोटे स्टॉक आहे, छोटी कंपनी आहे, तर मग या कंपनीमध्ये आपल्याला रिस्क पण तेवढाच असू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं, असे पॉईंट लक्षात ठेवायचे, बरोबर आहे. ते पॉईंट लक्षात ठेवल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते त्या गोष्टीवर की आपण खरोखर या स्टॉकमध्ये आपण टिकून राहू शकतो की नाही आणि आपल्याला या कंपनीवर काय कमी आहे आणि काय जास्त आहे. कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली इथली तर आपल्याला दिसू शकते प्रमोटरकडे जवळपास सत्तर पर्सेंट इतकी होल्डिंग दिसते आणि पब्लिककडे जर बघितली तर एकोणतीस पॉईंट पंचावन्न इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग सुद्धा दिसते या कंपनीमध्ये. आणि विचार जर केला तर या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न जशाच तसं आहे. या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न वाढलेलंही नाही आणि कमीही झालेलं नाही. म्हणजे कंपनीनं थोडंसं इथं मागच्या एक दोन वर्षा अगोदर कंपनीचं एक सत्तर पॉईंट चौवेचाळीस पर्सेंट इतकं होतं आणि आता कंपनीनं सत्तर पॉईंट पंचेचाळीस इतकं केलं, म्हणजे थोड्याफार प्रमाणात हलकीशी कंपनीच्या प्रमोटरने थोडीशी बाईंग करताना आपल्याला इथं दिसून येते. पण साहजिक आहे सोडून देऊ शकतो, एखाद दोन पॉईंटनं साहजिक आहे तेवढी तर कमी जास्त होऊ शकते. पण बाकी जर विचार केला तर एक थोडासा पॉईंट या कंपनीमध्ये जर असं डाऊन जाताना दिसतो की तो म्हणजे की कंपनी थोडंसं आपला कर्ज वाढवताना ही कंपनी दिसते. म्हणजे या कंपनीवर आपणाला त्या गोष्टीचा एक पॉईंट लक्षात असणं गरजेचं. कुठलीही छोटी कंपनी इतक्या तेजीमध्ये चालते, बरोबर आहे. कुणीही या तेजीकडे पाहून या स्टॉकमध्ये भयानक इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक दोन दोन तीन तीन वर्षामध्ये चार चार पाचशे पाचशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळतो. म्हणजे काय वाटते, कुणालाही वाटते की बा चांगल्या पद्धतीने कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करावी आणि जास्त कॅपिटल टाकून लगेच आपण एका वर्षामध्ये डबल पैसा करू करून आपला पैसा आपण इन्व्हेस्टमेंट करून आपला पैसा काढून घ्यावा. पण अशी गलती आपल्याला कधीच करायची नाही. एवढ्या छोट्या कंपनीसोबत एवढ्या एक सहाशे मार्केट कॅप करोड या कंपनीचं आहे आणि एवढ्या कंपनीसोबत मोठी रिस्क कधीच घ्यायची नसती, मोठी कॅपिटल आपल्याला कधीच ॲड करायची नसती. भयानक गिरावट होऊ शकते, भयानक लोअर सर्किटसुद्धा लागू शकते कधी कधी. छोटी कंपनी तर छोटी कॅपिटल टाका, नक्कीच आपल्याला इथून चांगला रिटर्न मिळू शकतो भविष्यामध्ये. जसं जसं कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत, कंपनी हळूहळू आपलं कर्ज जर कमी करताना दिसत आली तर आपल्याला थोडी थोडी आपल्याला कॅपिटल थोडी एक हजार पाचशे एक हजार पाचशे आपल्याला एक एक दोन दोन स्टॉक या स्टॉक कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचा, एक एक दोन दोन स्टॉक खरेदी करायचा आणि लॉंग टर्मसाठी चालायचं. फक्त मोठी रिस्क घेऊ नका, कारण की छोटी कंपनी आहे आणि मार्केट कॅप खूप कमी आहे, थोडंसं कंपनीवर कर्ज आहे. एक पॉईंट थोडंसं जर असं आपण लक्ष ठेवू शकतो. या कंपनीच्या ज्या कंपनी या कंपनीमध्ये जे एवढे इन्व्हेस्टर लोक आहेत अशांनी आपल्याला या कंपनीवर लक्ष ठेवायचं की या कंपनीवर थोडंसं कर्ज प्रमाण जास्त प्रमाणात दिसते. ते कर्ज जर कमी होताना दिसेल आणि प्रॉफिट जर चांगलं करताना दिसेल कंपनी तर आपण थोडी थोडी आपली इन्व्हेस्टमेंट वाढवायची. कर्ज जर कमी कंपनी जर कम कर्ज वाढवत असेल तर थोडंसं आपल्याला वेट करणं गरजेचं आहे, या कंपनीमध्ये होल्ड राहणं गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत कंपनी कर्ज कमी करताना दिसत नाही आणि जोपर्यंत ही कंपनी रिझर्व्ह आपला वाढवत नाही तोपर्यंत थोडंसं वॉच राहू द्या, तोपर्यंत या कंपनीवर थोडीशी नजर राहू द्या. पण ओव्हर जर रिटर्न विचार जर केला तर खूप चांगली कंपनी, छोटी कंपनी खूप चांगला मल्टीबॅगर रिटर्न सुद्धा मिळवून देऊ शकतोय. फक्त एक दोन पॉईंट त्या गोष्टी लक्षात आला येणं गरजेचं आहे. मला वाटतंय की या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर नाहीत, त्यांचे जर एंट्री जर झाल्या या कंपनीमध्ये, त्यांनी जर एंट्री घेतली या कंपनीमध्ये तर आणखीन आपल्यासाठी खूप चांगला सपोर्ट मिळू शकतो आपणाला आणि खूप आपल्यासाठी ती एक संधी असू शकते की या कंपनीमध्ये आपल्याला आणखीन इन्व्हेस्टमेंट करायची. तर एक दोन महत्त्वाचे तीन पॉईंट लक्षात ठेवा या कंपनीमध्ये. ही कंपनी जर आपल्याकडे जर असेल तर या कंपनीमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या कंपनीवरचं कर्ज थोडं कमी होतं होणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला कर्ज कमी होणं कमी होताना दिसेल या कंपनीचं तेव्हा आपण या कंपनीबद्दल विचार करू. दुसरी गोष्ट म्हणजे या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने एंट्री जर घेतली तर नक्कीच हा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स इथून सुद्धा स्टॉक करू शकतो. तर तीन गोष्टी महत्त्वाच्या जर बघितल्या तर या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत या कंपनीमध्ये. बाकी जर विचार केला तर बाकी सर्व गोष्टी चांगल्या कंपनीच्या, कंपनी प्रॉफिट पण चांगलं करते, सेलमध्ये पण नंबर इन्क्रीज करताना दिसते आणि कंपनीचं प्रमोटर होल्डिंग पण चांगल्या पद्धतीचं आहे. आणि एक बिझनेस सर्वात महत्त्वाचा म्हणजे बिझनेस चांगला आहे. बिझनेसकडे जर बघितलं तर सगळ्याच गोष्टी चांगल्या येतात, पण कंपनी पण चांगल्या पद्धतीची आहे. ह्या दोन तीन पॉईंट जर लक्षात ठेवले तर आपण या कंपनीमध्ये लॉंग टर्मसाठी चालू शकतो आणि या कंपनीसाठी आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी विचार करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.